देर आहे मगर दुरुस्त आहे असं म्हणण्याची वेळ आता आपल्यावरती आलेली आहे, कारण महाराष्ट्र शासनानं एक महत्त्वाचा निर्णय हा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेतलाय आणि तो निर्णय म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे इथून पुढं जे काही सरळ सेवाच्या परीक्षा होतील, गट ब, गट क, इतरही ज्या सरळ सेवाच्या परीक्षा असतील त्या सर्व सर्व परीक्षा या केवळ महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच M P S C मार्फत घेतल्या जातील असं शासनानं जाहीर केलेलं आहे. खरं तर यासाठी बरेच विद्यार्थी संघटना खूप आधीपासून प्रयत्न करत होते, विद्यार्थ्यांची सुद्धा वेळच्या वेळी खूप खूप आंदोलनं या प्रश्नाच्या बाबतीमध्ये झालेली होती आणि त्या आंदोलनांना खऱ्या अर्थानं न्याय या निर्णयामुळे मिळाला आहे असं आम्हाला वाटतं. आणि जर M P S सीनं या परीक्षा घेतल्या तर जे प्रश्न आहेत ते मुळामध्ये सुटतील का, यावरती आपण आज एक साधक बाधक चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याआधी आमचे मित्र महेश बडे यांनी या संदर्भामध्ये एबीपी माझा या समाज माध्यमामध्ये एक त्यांची बाईट दिलेली आहे आणि सर्वसाधारणपणे त्यांनी मीडियाला या आंदोलनाची जी काही पार्श्वभूमी आहे ती कशी होती, काय होती याबाबत सर्व सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ आपण इथं बघूयात आणि त्यानंतर आपण पुढील चर्चेला सुरुवात करणार आहोत. चला तर आता तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आपल्याला नेमकं काय सांगतोय ते आपल्याला पाहायचंय.
राज्य सरकारच्या सर्व शासकीय कार्यालयातील अराजपत्रित गट ब आणि वाहन चालक वगळता गट क संवर्गातील सर्व पदं आता M P S C मार्फत भरली जाणार आहेत. यासाठी पाच सदस्य समिती राज्य सरकारकडून स्थापन करण्यात आली आहे. गट ब आणि गट क या संवर्गामधली पदं भरताना परीक्षांमध्ये अनेक वेळा गैरप्रकार आणि पेपर फुटीची प्रकरणं वारंवार समोर येत होती आणि त्यामुळे या सर्व जागा आता M P S सीच्या मार्फत भरा अशी मागणी स्पर्धा परीक्षकांकडून करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवरती आता राज्य सरकारनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय, हा मोठा निर्णय घेतलाय.
अराजपत्रित गट ब व गट क ही पदभरती M P S C द्वारे भरण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. नंबर दोन, M P S C ला सक्षम करण्याच्या संदर्भात देखील या संदर्भात एक कमिटी अपॉइंट केलेली आहे, ज्याच्या संदर्भात गेले चार वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो, त्या मागणीला आज यश आलेलं आहे. याच्यामध्ये सगळे विद्यार्थी असतील, लोकप्रतिनिधी असतील, मीडिया असेल, या सगळ्यांनी केलेल्या सहकार्यामुळे आज हा ऐतिहासिक निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाचे या माध्यमातून मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद महेश बडेजी, खूप सविस्तर असा पाठपुरावा खरं तर वेळच्या वेळी तुम्ही कर केलात आणि तुमच्या या पाठपुराव्याला यश आलं. M P S C students rights आणि तुमची सर्व टीम यांच्या माध्यमातून हे यश मिळालेलं आहे. यासाठी विविध राजकीय नेत्यांचे जे काही समाज चिंतक आहेत, हितचिंतक आहेत, त्यांचे सगळ्यांचे हातभार या निर्णयामागे लागले आणि एक महत्त्वाचा निर्णय झाला. आता खरी चर्चा जी आहे ती या निर्णयाच्या नंतरची आपल्याला पुढची करायची आहे की या निर्णयामुळं या सर्व प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह जे आहेत ते उठतील का? कारण आपण आता मध्यंतरी काय बघितलं की बऱ्याच परीक्षा या टी सी एस आणि I B P S या दोन संस्थांच्या मार्फत घेण्यात आल्या, ऑनलाईन स्वरूपामध्ये घेण्यात आल्या. तर M P S C या परीक्षा ऑनलाईन कंडक्ट करणार आहे की ऑफलाईन कंडक्ट करणार आहे? दुसरा प्रश्न की जे आता पेपर फुटीच्या बाबतीमधले बरेच गोंधळ आपण देशभरामध्ये बघायला मिळेल, त्यामध्ये आपल्याला एन टी ए नीटचा पेपर फुटलेला आपण बघितला, त्यानंतर नेट सेटचा पेपर नेटचा पेपर आपण फुटलेला बघितला आणि अशा पद्धतीने हा पेपर फुटीचा एक सर्व गोंधळ जो आहे या परीक्षांच्या बाबतीमध्ये, स्पर्धा परीक्षांच्या खास करून होताना आपण बघतोय. आणि मग या सगळ्यामध्ये M P S सीनं ही जी पारदर्शकता या परीक्षा कंडक्ट करण्यामध्ये ठेवलेली आहे ती पारदर्शकता नक्कीच आहे, खचितच आहे. परंतु या परीक्षा जर ऑफलाईन घ्यायच्या झाल्या तर त्या वेळेमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं विद्यार्थी अप्लाय करत असताना घेणं होईल का? कारण आपण तलाठी भरतीचं उदाहरण घेऊ. तलाठी भरतीमध्ये आपण सर्वसाधारणपणे बघितलं की चार हजार जागांसाठी ही तलाठी भरती झाली आणि त्यासाठी जवळपास आपण बघितलं की दहा लाखा तेरा लाखाच्या आसपास अर्ज हे त्या परीक्षेसाठी आले. जवळपास आठ लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ती परीक्षा दिली आणि मग आठ लाखापेक्षा जास्त परीक्षा ज्यावेळेस हे विद्यार्थी देत आहेत त्याची सर्व सुव्यवस्था करणं हे एम पी एस सीला जमेल का? कारण आत्ताची एम पी एस सीची जर आपण बघितली सर्व कार्यप्रणाली तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की ज्या परीक्षा एम पी एस सी घेते, खूप साऱ्या परीक्षा ऑलरेडी एम पी एस सी घेत आहे. मग त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की राज्यसेवा असेल, इतर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असतील, जे एम एफ सी असेल, प्राध्यापक भरती असेल, मेडिकल भरती असेल, या सगळ्या भरत्यांच्या परीक्षा आता एम पी एस सीकडे आहेत, गॅझेटेड नॉन गॅझेटेड स्वरूपाच्या. आणि मग या परीक्षांचं होतंय काय तर यांचं वेळापत्रक सुद्धा एम पी एस सीला वेळच्या वेळी अपडेट करणं टाकणं जमत नाहीये. आणि जरी वेळापत्रक जाहीर केलं तर ज्या जाहीर केलेल्या तारखा आहेत त्या जाहीर केलेल्या तारखांना परीक्षा होताना दिसत नाही. परीक्षा म्हणजे एका परीक्षेची तयारी करायची झाली तर एखाद्या उमेदवाराला त्यासाठी आपल्या आयुष्यातली दोन ते अडीच वर्ष खर्ची घालावी लागतात आणि ही फार महत्त्वाची आणि एक वेगळीच गोष्ट आहे. बघा, म्हणजे आपल्याला जर आपण ठरवलं की मला स्पर्धा परीक्षा करायची, एम पी एस सी करायची आणि एम पी एस सी करून मला अधिकारी व्हायचं आहे आणि अधिकारी बनून मला प्रशासनामध्ये यायचं आहे आणि हे जर ठरवलेलं असताना त्या परीक्षेची तयारी करत असताना जर माझी दोन अडीच वर्ष जात असतील, उमेदीची वर्ष तिथे खर्ची पडत असतील, यश तरी सुद्धा शाश्वत नाहीये. कारण यशाचा जर रेशो तो आपण बघितला तर तो कुठेतरी अगदी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या आसपास तो गेलेला आहे. येणाऱ्या जागा ॲप्लिकेशन्स, येणारे ॲप्लिकेशन्स याच्यावरून तो आपल्याला रेशो जो आहे तो अजून गंभीर होत चाललाय. स्पर्धा परीक्षा म्हणजे अशा पद्धतीने कठीण होत असताना मग एम पी एस सीनं या परीक्षा सुनियोजित काळामध्ये घेणं, जे परीक्षार्थी खरं अभ्यास करतायत, खूप मेहनत करतायत, जीव लावून तयारी करतायत, या विद्यार्थ्यांना वेळेमध्ये या निरीक्षा परीक्षांचे निकाल लागणं, वेळेमध्ये या परीक्षा होणं, वेळेमध्ये त्यांच्या नियुक्त्या होणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि हे सगळं झालं तर ही प्रोसेस, कारण मुळात मागणी काय आहे लक्षात घ्या की पहिली मागणी आहे परीक्षा पारदर्शक झाल्या पाहिजेत, परीक्षा वेळेत झाल्या पाहिजेत, परीक्षा रद्द करण्याची वेळ कुठल्याही संस्थेवरती येऊ नये, या सगळ्या गोष्टींची मुळात मागणी आहे. आणि ती मागणी जर पूर्ण होत असेल तर या निर्णयाचा फायदा हा सर्व परीक्षार्थींना झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. यातली जी पहिली मागणी आहे ती फार महत्त्वाची आहे आणि ती मागणी म्हणजे काय की या परीक्षा ज्या आहेत या पारदर्शक होणं, यामध्ये कुठल्याही प्रकारचे घोटाळे न होणं, प्रत्येक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला न्याय मिळणं आणि यासाठी MPSC सक्षम आहे, शंभर टक्के सक्षम आहे. कारण MPSC अशी एकमेव संस्था आता उरलेली आहे की ज्या संस्थेनं पारदर्शक पद्धतीनं या परीक्षा कंडक्ट करून स्पर्धा परीक्षेतून उचित उमेदवारांना निवड त्यांची केलेली आहे आणि त्या माध्यमातून त्या जे परीक्षार्थी आहेत त्यांच्या नियुक्त्या सुद्धा झालेल्या आहेत. तर MPSC घेतलेला हा निर्णय जो आहे हा खरं तर स्वागतार्ह आहे, परंतु याने प्रश्न सुटणार आहेत का याचं विश्लेषण आपण करतोय. आणि त्याआधी आपल्याला काय बघायचं आहे तर काही या संदर्भातल्या बातम्या, लोकसत्तेमधली ही बातमी आहे. काय बातमी आहे आपण थोडक्यामध्ये बघू की सरळ सेवा भरती MPSC मार्फतच दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणी. म्हणजे काय म्हणतात, एकतर दोन हजार सव्वीस पासून याची अंमलबजावणी, दोन हजार सव्वीस का दोन हजार पंचवीस का नाही, लगेच का नाही, लगेच करायला हरकत काय आहे? शासन निर्णय काय आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पदभरतीची कार्यवाही टीसीएस आणि आयबीपीएस या कंपनीकडून सुरू राहील. म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत टीसीएस आणि आयबीपीएस कडूनच या परीक्षा घेतल्या जातील आणि त्यानंतर सर्व पदे MPSC च्या कक्षेत आणून एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील भरती केली जाईल. आता महेश बडेंचंच इथं परत एकदा बाईट आलेला आहे. सरळ सेवा भरतीमधील गैरप्रकार रोखण्याचा हा एकमेव मार्ग आहे. MPSC वरती विद्यार्थ्यांचा विश्वास असल्याने परीक्षा आयोगानेच घ्यावी अशी मागणी अनेक वर्षापासून आम्ही करतोय आणि अखेर न्याय मिळाला, असं महेश बडे म्हणतायत. MPSC student rights student राईट्सचे ते सदस्य आहेत आणि त्या माध्यमातून मग यातला एक आणखी एक मुद्दा इथं महत्त्वाचा ठरतो की MPSC च्या सक्षमीकरणावरती भर दिला जाणार आहे. कारण आत्ता मी आत्ता तोच उल्लेख केला की MPSC ला जो आहे जो वर्कलोड, तो वर्कलोड आत्ता तितक्या सक्षमपणे करणं थोडंसं जड चाललं असं चित्र कुठेतरी उभं राहिलेलं आहे. कारण परीक्षा वेळेवरती होत नाहीयेत, निकाल वेळेवरती लागत नाहीयेत, बऱ्याच गोष्टींमध्ये तिथं सुद्धा आता जे आहे एक वेळखाऊ प्रक्रिया ती होत चाललेली असताना मग MPSC चं जर मॅनपॉवर वाढवली, MPSC ला जर सक्षमीकरण केलं, त्यांना जर वेळेमध्ये या सगळ्या गोष्टी करणार करता आल्या तर नक्की हा निर्णय जो आहे हा सगळ्यांसाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी फार महत्त्वाचा ठरलेला आहे. कारण आपण बघितलं की ऑनलाईन परीक्षांमध्ये मास कॉपी असेल, सेंटर मॅनेज करणं असेल, इतर काही टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या परीक्षा मॅन्युप्युलेट करणं झालं असेल, हे सगळे प्रकार आपल्याला बघायला मिळालेले आहेत. आणि आता M P S C ही एकमेव अशी संस्था उरली आहे की जिच्यावरती आपला विश्वास आहे की जी पारदर्शक पद्धतीनं या परीक्षा कंडक्ट करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, खरं तर या निर्णयासाठी आपण शासनाचे धन्यवाद दिले पाहिजेत. थोडंसं आधी करता आलं तर त्यांनी बघितलं पाहिजे की जास्तीत जास्त परीक्षा हे M P S C कडून आत्तापासूनच कशा देता येईल याबाबत जर त्यांनी प्रयत्न केले तर याचा विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल. आणि परत एकदा आपण या सर्व संघटनांच्या, या सर्व संघटना मित्रांचे, यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व हातांचे धन्यवाद मानू आणि शेवटी शासनास सुद्धा धन्यवाद देऊ. M P S सीला आपण शुभेच्छा देऊ की या सर्व परीक्षा त्यांनी वेळेमध्ये आणि पारदर्शकपणे पार पाडाव्यात. धन्यवाद.